मुळी आहे साप.
<laughs> गंमत दाखवते आणि मुळे.
कुठं सापावून दिसते?
नाही, सापावणीच दिसते बघ ना.
मला सापावून ए हा घ्या.
नाही दिसतंय आम्हाला, तुला काय करायचंय?
हागलेली ते.
घाबरते की माणूस बघ.
इकडे जर का नाही आम्ही रात्री म्हणायचं त्यांनी बाहेर गेली, नेमकं काय वाजतंय फटाकड्यावर?
काय वाजत आहे
हा, तुझं काय लक्ष माझ्याकड?
आवाजाने झोपा लागतात का?
तिकडं करा. अजून एक माणूस आलाय का?
कामाला माणूस आलाय, ते तयारीतच आलंय. मला काम लावणार आहे त्यांना माहिती होतं.
पण 500 रुपये हजर आहे, तुम्ही 700च बोलला होता.
शर्ट बिरट घालूनच आलाय अजून एक माणूस.
तयारच आहे मी तर बघा.
500 रुपये
लावायच्या आधीच कार्यक्रम.
चला उठा, उचला उचला उचला.
नाही मी चालले, कोयता द्या चला.
ह्यांना त्या देणार आहे, ते आपल्याला देणार आहे ते.
असं आहे.
ह्यांना 5-10 5-10 रुपयाचं खुश करून टाकणार.
तुम्हाला सगळ्यात जास्त, तुम्हाला सगळ्यात जास्त
आणि मला
2 रुपये.
जास्त तुम्ही चला.
कामाचा पोशाख आहे म्हणून
म्हणून
हा घ्या, हा घ्या उठ.
उद्या आ?
उद्या लागतोय.
कामाचा मेन
नाही मी कामाचा माणूस आहे बघा हो का.
अरे तू माझा काय घेते?
तू जैसा खा खा हे हा घ्या, हा घ्या, नुसतं
पण ह्यानं काय तुटणार नाही असं वाटत नाही.
ते हात्यार दाखवू का तर करते
रील काढणार. ज्या दिवशी हे व्हिडिओ पडणार त्या दिवशी हे पण व्हिडिओ माझ्या इंस्टाग्रामवर पडणार. 350 पोरांना आपल्या
म्हणताना बायाकडे हात्यार यायची.
कशाला बाईकड हात्यार आहे, बाईकड हात्यार ऊस तोडायला चालला आम्ही म्हणा.
कॉलेजच्या दिसणार. 350 पोरं तुला हा घ्या घ्या उठ म्हणून चिडवणार.
त्याला नाक बी कापायचं नाही, बुडका बी.
नाही नाही सगळं कापतं यानं. हान मला
स्टॉप कर, स्टॉप कर, स्टॉप कर, स्टॉप कर, स्टॉप कर.
व्हायरल होत काय काढायला.
अर्धी हाजरी. मामी मामी मालकाला हाणायला.
हा. आणि मग
चल.
मला असा भास झाला अशीच आली काय की.
हा, बारक्या ती नाही का
आधी ह्याने हजर व्हायला पाहिजे होतं रे.
टिंकू सारखं मधलं
नाही नाही, ज्या दिवशी ती ब्लॉग पडणार ना युट्यूबला माझा, त्या दिवशी हा घ्या घ्या उठता पडणार. राखच सकट सगळं दाखवलं
म्हणजे हाय असं टाकणार.
दिवशी.
खरं टाकू का?
पापुल्या
आणि ज्या दिवशी
मी काय म्हणते, खरं टाकू का? टाकू द्या, काय होत नाही, टाकू द्या, काय होत नाही. लय एडिट करावं लागतंय हो, येत नाही नगर राहू द्या.
मी करून देतो.
नाही टाकू दे सगळं, लग्नाच्या आधीच सगळं कार्यक्रम घ्यायचे.
मग हे पण टाका, हे पण ऍड करा. हा घ्या, हा घ्या उठता कॉमेडी सीन मी एडिट करून देतो.
काय कर
काय संबंध? माझीच काकू आहे, तुला काय माहितीये?
मामीने नाही टाकलं तर काय झालं? आईला आपल्याकडे मोठे मोठे युट्यूबर, मोठे मोठे रॅपर आहेत.
ज्या
स्वतः भावाच्या अकाउंटवर रॅपिंग रॅपरच्या अकाउंटवर टाकायला.
टाकला म्हणजे बस, टाकला म्हणजे बस ना.
दिवशी टिंकू माझा व्हिडिओ व्हायरल करल त्या दिवशी माझा आणि टिंक्याचा काहीच संबंध नाही, इथनं लिहून देते.
विषय संपला, संपला.
विषय संपला.
क्रॉप मला स्वतःला क्रॉप करायचंय.
संपला विषय, संपला विषय.
हा संपला.
चला उठा.
सकाळपासून मामीने एवढी झाडं तोडल्यात ना, आता ही तोडा गेल्यात.
कानून कायद्यानं झाड तोड.
अय, अटक करतील मम्मीला, झाड वाचवा, झाड लावा, काय असतंय ते.
अरे काय संबंध? मीच लावले ती मलाच नाही ती ठेवायची. मामी मीच लावले ती मलाच नाही ठेवायची. काय अटक करणार कोण?
<laughs>
तुम्ही लावा आलता काय?
आमच्या दारातले आम्ही बघू.
लय बोला काय चौघींना पण अटक करन.
हो तुम्ही इथं उचला.
<laughs>
फुकट हाजरी आहे काय तुम्हाला?
मी सकाळपासून पहाटेपासून आहे आणि आता मला उचला म्हणायला लागला.
त्यांनी कामाला
तिथं कुठे दिसलं ना?
व्हायरल होणार आहे तुम्ही.
आला स्माईल बाहेर आहे हो.
काकूचे काकूचा हस.
इकडे बघा. स्माईल.
ह्याच्यावर मोठे मोठे हसते मी.
घेऊ नको मम्मी.
तुमची दाखवायची म्हणून सांगा की जोरात काय हसायला हो काहीची.
हा घ्याची.
ह्या आमच्या मोठ्या जावा आहेत, ह्या त्याच्याहून मोठ्या आहेत, ही सगळ्यात बारकी आहे,
तू दात कसं जर लोक भेटेली.
गेंड्या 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 ओ ओ ओ ओ.
ही माझ्यापेक्षा बारकी सगळ्यात.
गेंड्या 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 गेंड्या.
मोठी
अय काकू, सगळ्यात मोठी तिकडे आहे.
काय झालं? काय काय थांबा थांबा, काय म्हणता?
मोठी जाऊ तिकडे नंतर दाखवते.
इथं काय माझी मुलाखत चालू आहे का? मला काय पैसे देणार आहे काय सरकार?
कोण मुलाखत आम्ही घेतो, सरकार काय म्हणून पैसे देणार?
कोणते मग ते कशासाठी तुम
हा, तुम्ही झाडं तोडताव ना,
लांब तिकडे.
मी आहे परकर.
तुम्हाला तर माहित नसेल.
हे चला उठा.
ऐ, द्या की पैसा, जाऊ द्या मला सुसू खवळत्यान.
बापल्या.
सोसू.
ससू बघा या नवऱ्याला ससू.
लोकांचं काय बिबट्या आहेत काय?
आमच्या मोठ्या जाबाईने असं केलं बघा.
लोकांचं काय बिबट्या आहेत काय?
त्याने.
या जा.
तुमचा सस आणि लोकांचं बिबट्या का?
हो, लोकांचा बिबट्या काय करायचं आता आम्हाला?
होय वा. ससू म्हणा.
ससून लोकांचे बिबटे.
होय वा म्हणा की, होय वा. आमचं होय वा ते.
होय व. आमचं होय व तिकडे रानात वाट बघायला तर आता मी चालेल सोडायला.
आहो म्हणावं.
अहो.
आता आहो झालं, होय व झालं, मसू झालं, मग अजून काय?
मसू.
आता नाही चांगलं.
अरे गप.
काढायचं काय
इकडे बघा, स्माईल.
नाही, माईल येत नाही मला.
माईल इस्माईल.
इस्माईल इस्माईल.
माईल तिकडे आहे.
आम्ही तरी अडाणी तर शिकले का नाही? किती आठवी नववी झाली का नाही?
भाग्यश्रीला आणि मला कोणी बी अडाणी म्हणाल ना.
आडा न म्हणावं. हा,
ह्या सातवी आठवी शिकलेल्या आहे त्या, तरी बी इस्माईल काय म्हणल्या?
2 मिनिट, 2 मिनिट, 2 मिनिट.
इस्माईल.
समाईल.
समाईल.
माईल म्हणल्या, माईल.
नुसते माईल म्हणल्या.
आपल्या यातलं क्लिअर नव्हतं.
आम्ही तरी इस्माईल म्हणतोय. सारखा माग हिडिओ मध्ये यायचं नाही तर सारखा माग.
हिडीव आणि तुम्हाला अडाणी कोणी म्हणावं? हिडीव.
काकू तरी काढलं.
मग अडाणी झालं की
तुमचं सगळं सबस्क्राईब मानताल की तुम्हाला.
राहू दे तिथं इचू काटायचं.
चला उचला.
ए, काढ बापल्या, काढ.
का
सगळं पुढचं गेलंय.
माझ्याकडले कॅमेरा फिरते. हा घ्या घ्या.